ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्य मंत्रिमंडळाने घेतलेल्या मराठा आरक्षणाच्या निर्णयाचे उल्हासनगर शहरात शिवसेनेच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. सेंचुरी शहाड येथील चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत सरकारच्या निर्णयाचं स्वागत करण्यात आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले वचन पूर्ण केल्यानं त्यांचेही आभार मानण्यात आलेत. यावेळी मोठ्या संख्येने मराठा समाज आणि शिवसेनेचे कार्यकर्ते जल्लोषात सहभागी झाले होते.
समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून मराठा बांधवांनी गेल्या अनेक वर्षापासून आंदोलनं केली, उपोषणं केली. काही महिन्यापासून जरांगे पाटील यांनी जे काही आंदोलन सुरू केलं आणि त्या आंदोलनाची दिशा बघताच महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांना आश्वासनं दिली होती की आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ, कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण दिल्या जाईल. ही घोषणा दसऱ्याच्या मेळाव्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी केली आणि ती घोषणा, ती शपथ पूर्ण केली. कालच आपल्या सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये आधी एक दिवसाचं अधिवेशन घेऊन मराठा बांधवांसाठी जे काही ओबीसीचं आरक्षण पाहिजे होतं ते 10% आरक्षण ओबीसी कुठल्याही ओबीसीच्या किंवा अजून कुठल्या आरक्षणाला धक्का न लावता त्यांनी दिलेलं आहे. आणि ते आरक्षण 10% आरक्षण नोकरीमध्ये आणि महिलांसाठी शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांसाठी आणि नोकरीमध्ये हे आरक्षण दिलेलं आहे. खरोखर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं मराठी बांधवांनी स्वागत केलेलं आहे, त्यांना अभिनंदन त्यांचं केलेलं आहे. त्यांना अभिनंदन करत असताना असे मुख्यमंत्री होणे नाही असे शब्द उच्चारले आहेत. मी खरोखर आपल्या सर्वांच्या वतीनं, मराठी बांधवांच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा
विजय असो, विजय असो,
शिवसेना
जिंदाबाद.
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
शाखेच्या वतीने
आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी आमच्या मराठा समाजाला खऱ्या अर्थाने आज न्याय मिळालेला आहे असं मी या ठिकाणी मनापासून सांगू इच्छितो. कारण गेल्या अनेक वर्षापासून आमचे मराठे आरक्षणासाठी लढत होते, झगडत होते, आंदोलन करत होते. लाखोच्या संख्येने मराठ्यांनी आंदोलन केले, पण कुठेही मराठ्यांनी गालबोट लागू दिला नाही. याची नोंद आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतली. त्यांनी दसरा मेळाव्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली. त्याचबरोबर आता 2 दिवस कोल्हापूरला अधिवेशन असताना सुद्धा दुसऱ्यांदा छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे आपलं हिंदुस्थानचं, त्यांची शपथेनिशी त्यांनी सांगितलं की मराठ्यांवरती मी अन्याय होऊ देणार नाही, त्यांना निश्चितपणे या ठिकाणी महाराष्ट्रात न्याय मिळेल. आणि त्याप्रमाणे काल त्यांनी सर्वानुमते, म्हणजे फक्त महायुतीने नाही, त्यांनी सर्वांना, सर्व पक्षीय लोकांना बरोबर घेतलं, विश्वासात घेतलं आणि त्या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण देत असताना पूर्णपणे विश्वास संपादन करून त्यांना आम्हाला मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे. त्याचबरोबर 10% जरी दिलं असलं तर आमचे मराठे या ठिकाणी नाराज नसून या ठिकाणी आम्ही समाधानी आहोत. कारण तर आमचं मूळ कारण आम्हाला जी समस्या होती, तरुण आणि तरुणी मुलींना या सरकारी नोकऱ्या मिळाव्यात, त्याचबरोबर त्यांचा शिक्षणाचा प्रश्न सुटावा, शिक्षणाचा मेन महत्त्वाचा होता. आम्हाला मराठ्यांना राजकारणाची काही घेणं देणं नाही. ओबीसीला धक्का न लावता, कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता या ठिकाणी नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी संपूर्णपणे पाठपुरावा करून मराठ्यांना आरक्षण आज दिलेलं आहे. महाराष्ट्रात सगळीकडं आनंद आणि जल्लोष होत आहे. त्याचबरोबर आदरणीय आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आदरणीय आमचे जिल्हाप्रमुख गोपालजी लांडगे साहेब त्यांनी वारंवार आम्हाला सांगून मार्गदर्शन केलं, शांततेचं आंदोलन करायला लावलं, त्यांचाही मी या ठिकाणी आभार प्रकट करतो. पुन्हा एकदा संपूर्ण मराठी ज्ञाती बांधव भगिनी मातांच्या वतीने आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं मी मनपूर्वक आभार प्रकट करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी सर्वांचं मी अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.